येते का व्यवस्थित?
मला अरे मला काही नको.
लाईट बीट व्यवस्थित आहे ना? बरं, आणि थोडंसं जवळून काढायचं मग बरं का नंतर. स्टार्ट, हा स्टार्ट घाललेल्याचे. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचा आजचा हा 24वा दिवस आहे आणि करकंबमध्ये मुक्कामाला आलेली आहे पालखी. बरं, मी दरवर्षी पालखी सोहळा चेंज करत असतो आणि नवीन नवीन मित्रमंडळी भेटत जात असतात. दर पालखी सोहळ्याला एक खास जोडीदार होतात माझे, की 2 किंवा 3, की ज्यांच्या सोबत प्रवास करतो, रोजचा मुक्काम असतो. बरं, सोबत प्रवास तर नाही, पण मुक्कामाला आम्ही सोबत असायचो. ही दोन माणसं आहेत खास आमचे. बरं, नाव सांगा.
संदीप ढोकणे, सामनगाव.
सामनगावचे.
हो.
बरं, आता किती वर्ष आहे पायवारीस तुमचं?
पहिलंच वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
हो.
आणि कुठून जॉईन झाले तुम्ही? त्र्यंबकेश्वर वगैरे वगैरे कुठून?
नाही, मी नगरवरून जॉईन झालो आहे.
बरं, आणि आता कसा प्रकारचा अनुभव आहे इतक्या दिवसाचा?
अनुभव खूपच छान आहे. कसली कमतरता पडत नाही आणि खूप आनंद घेता येतो अध्यात्मामध्ये.
<laughs> आणि पहिल्याच वर्षी यांचा असून सुद्धा हे स्पेशल गोष्ट म्हणजे दिंडीसोबत प्रवास केला त्यांनी, मागं पुढं अजिबात का नाही असं.
हो. नाही.
आणि दिंडीसोबत चालताना एक खडतर आव्हान असतं खरं तर, कारण कसं आहे, ठेपा चुकवता येत नाही आणि परत मागं पुढं होऊन जमत नाही. आणि किती कंटाळा जरी आला तरी दिंडीसोबत जावंच लागतं, कारण मग मागं पुढं होऊन फायदाच नाही ना, असा विषय.
नाही. हो.
आणि त्याचबरोबर आता ही पुढच्या वर्षीचं कसं नियोजन असणार आहे?
पुढच्या वर्षीचं पण नियोजन राहणार आहे. आमचे पंच कमिटीचे सदस्य आहे आमच्याबरोबर, त्यांनी आम्हाला चांगली सुविधा दिली आहे, त्याच्यामुळे आम्ही पुढल्या वर्षी पण ह्याच दिंडीत राहणार.
हां, या बरं, हे खास जोडीदार यांच्याबद्दल काय आता?
नाही, त्यांच्यामुळं मी वारी केलेली आहे. हे माझे दाजी आहे, ती माझी बहीण आहे.
म्हणजे मनाय पुरतं आहे का खरंच आहे?
नाही, खरंच दाजी बहीण आहे.
खरं खरोखर आहे का?
हो हो.
खरोखर आहे का? <laughs> बरोबर. आणि एकूणच आता कसा वाटला पालखी सोहळा निवृत्तीनाथ महाराजांचा?
पालखी सोहळा एकदम छान वाटला आणि कमिटीचंही काम चांगलं आहे. माझं पहिलंच वर्ष असल्यामुळं मी काही याच्यावर जास्त बोलणार नाही, पण पहिल्याच वर्षी मला अनुभव चांगला आलेला आहे, त्याच्यामुळं मी.
त्याचबरोबर आता ही वारी जशी केली तशी दुसरी कुठली पायवारी केली होती का, छोटी मोठी?
छोटी त्र्यंबकची केलेली आहे. हो.
त्र्यंबकची ती किती दिवसांची असते?
ती एकच दिवसाची राहते.
कुठून कुठं?
त्र्यंबक ब्रह्मगिरीची.
अच्छा, ब्रह्मगिरीची प्रदक्षिणेची वारी.
हो हो, प्रदक्षिणेची केली आणि एक वणीची केलेली आहे.
वणीला कुठून जाता म्हणजे तुम्ही?
आम्ही सामनगाववरून निघतो.
किती दिवसांचा प्रवास करता?
तो 2च दिवसांचा राहतो.
अच्छा अच्छा, तिथून जवळ आहे अंतर म्हणायचं.
हो हो.
आणि ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेत काय कसा अनुभव राहील?
तिथं पण चांगलं आहे. आता तिथं पण भीड जास्त राहते पब्लिक, आणि ते रात्रीचा प्रवास राहतो.
किती वाजता साधारण चालू होतं ते?
तो आपल्या मनावर, आपण संध्याकाळी मी 6-7ला चालू करून देतो संध्याकाळी.
अच्छा,
सकाळपर्यंत प्रदक्षिणा पूर्ण.
किती किलोमीटर टप्पा आहे अंदाजे?
तो अंदाजे 26 किलोमीटरचा आहे.
26.
बरं, आणि आता ही कंटिन्यू राहणार इथून पुढं वारी.
हो.
बरं, आता पुढच्या वर्षी अजून कोण मेंबर आणणार का? एक दोघंच येणार तुम्ही?
माझी इच्छा आहे का माझ्या मम्मीसाठी, मम्मीला आणायचं होतं, पण आजारी असल्यामुळं मी तिला आणू शकत नाही.
हां.
आणि ज्या दिवशी मी दर्शनाला गेलो पंढरपूरला, त्या दिवशी देवाच्या चरणी जेव्हा झालो, पाया पडलो, तेव्हाच सांगितलं की जी मी ही वारी केली आहे माझ्या मम्मी पप्पाला समर्पित आहे.
बरं, आणि त्यांना आता दर्शन करता पायवारी शक्य नाही थोडी?
नाही, त्यांना आजारी असल्यामुळे शक्य नाही.
बरं, मग आता त्यांना एक दिवस प्रवास असा काय होईल का शक्य?
होतो ना, होतो. म्हणजे ते ना ज्यावेळेस गणपती राहतात ना, त्यावेळेस 10 दिवस तिथं भागवत कथा राहते.
मग घेऊन बरं,
मम्मी आणि पप्पा दोघं पण तिथं येतात पंढरपूरला.
कुठं? बरं
10 दिवस तिथंच मुक्कामी राहतात आणि भागवत कथा पूर्ण करतात.
बरं, एकूणच असा अनुभव आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. नाव सांगा जोडीदार.
संजय भाऊराव जगताप.
बरं, आता ही किती वारी म्हणायची?
माझी सहावी वारी, सातवी वारी.
सातवी. ह्याच दिंडीसोबत?
या दिंडीसोबत पाचवी.
5. आणि त्याच्या आधीच्या?
त्याच्या आधीच्या अर्जुन बाबा बरोबर.
अर्जुन बाबा म्हणजे कोण?
अर्जुन महाराज काय गाडवे.
गाडवे. त्यांची वेगळी दिंडी आहे का?
हा, त्यांची वेगळी, धामणगावची.
बरं, मग आता ही लिंक कशी लागली होती 7 वर्षापूर्वी?
ती जोडीदारामुळंच, कोटणगावचे जोडीदार होते, त्यांच्याबरोबर आलो.
जोडीदार. हां.
2 वर्ष चाललो त्यांच्याबरोबर, पण मग त्यांचे कसे रथा पुढं चालायचे ते, म्हणजे रथ जर समजा टेंभुर्णीत जर राहिला तर ते डायरेक्ट मुक्कामाच्या ठिकाणी जाणार.
बरं, त्याचबरोबर आता 7 वर्षापूर्वीचा कसा पालखी सोहळ्याचा अनुभव होता आणि आता कसा आहे?
नाही, आता म्हणजे दरवर्षी पालखीचं नियोजन बदलत राहतं. बदलत म्हणजे पब्लिक वाढू राहिली आणि सगळंच नियोजन तर फारच बदललं आहे.
म्हणजे त्यावेळेच्या सोयीसुविधा आणि आत्ताच्या सोयीसुविधा लय फरक आहे त्याच्यात.
जमीन आसमानचा फरक आहे.
बरं, आणि त्याचबरोबर आता ह्या दिंडीतली व्यवस्था कशी वाटते?
या दिंडीतली व्यवस्था चांगली आहे एकदम.
व्यवस्थित सगळं मॅनेजमेंट वगैरे?
सगळं व्यवस्थित, मॅनेजमेंट सगळे चांगले आहे. मागच्या वर्षी मी फक्त 8च दिवस आलो तरी मला काहीच टेन्शन नाही. म्हणजे मी रावटी म्हणजे हे विशीसुद्धा नव्हती पाडली, तरी मला काहीच कुठल्याही प्रकारची अडचण नाही आली.
अच्छा, बरं, दिंडीत चालण्यासोबतच हे संध्याकाळी वाढण्याचं सुद्धा काम करतात आणि इतर अजून काही?
इतर आता आम्ही भजनी असल्यामुळं मग दिंडी पायी चालताना भजन, परत भोपाळ्या येते, काकड्यानंतर भोपाळ्या चालू होत्या.
सकाळच्या बरे.
हा, वाटसरीचे सगळे अभंग आम्ही गात राहतो.
मग असं टप्प्याटप्प्याने एक एक जण म्हणतं का कसं काय?
हो, टप्प्याटप्प्याने.
याने एक म्हणायचं, त्याने ते म्हणायचं असं.
हो हो.
बरं. आणि याच्या व्यतिरिक्त आता कुठं कुठं वाऱ्या केल्या होत्या?
याच्या व्यतिरिक्त माझ्या ब्रह्मगिरीच्या फेऱ्या जवळजवळ 11-12 फेऱ्या झाल्या.
ते एक दिवसाची प्रदक्षिणा.
हो, प्रदक्षिणा.
बरं.
आणि आमची आता इथून पंढरपूरवरून त्र्यंबकला ज्यावेळेस दिंडी जाते ना परतीची, त्यावेळेस आम्ही पूर्ण ब्रह्मगिरीची फेरी आमचा 37 नंबर करतो.
कधी कधी?
परतीच्या दिंडीला.
परतीच्या वेळेस.
हो.
म्हणजे आषाढीचं दर्शन झाल्यानंतर ना
आषाढीचं दर्शन झाल्यावर दिंडी जेव्हा त्र्यंबकला जाते, हो, त्यावेळेस आमचा दिंडीचा 37 नंबर शिवाजी महाराज पेखळे यांची दिंडी ज्यावेळेस समजा त्र्यंबकला पोहोचते ना यांची नाथांची दिंडी, त्यावेळेस मग आम्ही ना दुसऱ्या दिवशी फेरी पूर्ण मारतो मग.
त्र्यंबकेश्वरला पोहोचते. हां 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 हं, हं, हं. हां. बरं. आणि त्याचबरोबर आता कार्तिकी षष्टी असे काही अनुभव?
नाही, कार्तिकीची अजून एक नाही झाली वारी माझी.
एक पण नाही. बरं.
नाही.
आता मग तुमच्या गावातून कधी पालखी सोहळा येतो का तिकडं आळंदीला षष्टीला कुठं?
हो, नाही, आळंदीला नाही निघत.
नाही निघत.
नाही.
एवढं हे लांब अंतर आहे नाशिकपासून, त्याच्यामुळं कधी अशी इच्छा आहे का कार्तिकी वारी करावी असं तसं?
कार्तिकी वारीत शक्यतो कसं आहे, हौशी नवशीच येते कार्तिकीला.
नाही नाही, आषाढीत पण आहेत ना.
कारण नाही, आषाढीत नाही, नाही कार्तिकीत म्हणजे बैलांचा निलाव येते, बाजार
बाजार राहतो ना.
हां.
तो जास्त पैकी राहतो इथं पंढरपूरला.
कुठं? अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यामुळं कार्तिकीमध्ये नाहीच येत.
नाही नाही, कार्तिकी ही पंढरपूरची नाही म्हणत मी, शुद्ध नाही, कृष्ण पक्षातली आळंदीची म्हणतोय.
नाही, तिकडं नाही जात.
बरं बरं. आणि त्याचबरोबर आणखीन गावात काही भजनी मंडळातर्फे काय काय उत्सव किंवा काय काय कशात कशात सहभाग घेता?
आमचं सप्ताह राहतो हा अखंड हरिनाम सप्ताह, तो नागपंचमीला राहतो.
अखंड हरिनाम सप्ताह कधी? बरं.
तर नागपंचमीला म्हणजे सप्त्याचं नियोजनच आमच्याकडं राहतं.
नियोजन तुमच्याकडे राहतं ते.
हो.
बरं. आणि एकूणच आता काय डोक्यात आहे की किती वाऱ्या करायच्या काय?
आता बघू आता.
जुनं कोण करत होता घरात वारी?
जुनं नाही, कोणी नव्हतं करत.
कोणीच नव्हतं, तुमच्यापासूनच स्टार्ट झाले.
नाही, माझ्यापासूनच चालू आहे. म्हणजे पहिलं माझ्या आधी ना आईने एकदा करेल एक वारी, पायीवारी.
पायवारी एकदा केलेली आहे त्यांनी.
तिची खूप इच्छा होती करायची म्हणून, पण मग तिचे गुडघे साथ नाही देत.
पण एक झाली म्हणायची.
हो, एक झाली.
बरं. तर एकूणच असा चांगल्या प्रकारचा अनुभव आहे. जय जय रामकृष्ण. बरं. जोडीदार भजनी मंडळातले आणि आता हे तिघ चौघ खास भजन म्हणणारे. आता भजन येतच?
हो.
किती येतात?
येतात भरपूर. म्हणजे असं जो आता म्हणजे मी फर्स्ट वारी माझी.
पहिलीच वारी?
पहिलीच वारी पायी पायी.
बरं, नाव आणि गाव कुठले?
अमोल कोकणे, घोटी खुर्द, तालुका इगतपुरी.
मग तुमच्या गावचं भजनी मंडळ आहे म्हणायचं गोटीचे?
हो, भजनी मंडळ आमचं तिथलं आहे.
मग त्याच्यामुळे हे भजनी मंडळाच्या तिथं जास्त संपर्क आहे. मग का गावात सहभाग असतो का त्यांच्यासोबत?
हो, गावासोबत.
मग किती वर्षाचा अनुभव आहे या भजनी मंडळात साधारण?
भजनी मंडळात तरी मला आता 5-6 वर्ष झाले.
बरं.
तसं भजनी मंडळात.
मग कसं वाटलं वारीला यावं असं तसं ह्याच वर्षी? इथून मागं कसं काय नाही सुचलं?
वारीला म्हणजे एक असं का
हां.
पूर्ण म्हणजे मनात उत्सुकता होती.
हां.
एक तर म्हणजे पंढरपूरची वारी करायची.
हां हां हां.
त्याच्यामुळे घरात कोणी करीत नव्हतं.
अच्छा.
म्हणजे घरात करायचे पण मग कसं गाडीनं वगैरे जाऊन असं पायी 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 कोणीच गेलं नाही.
हं. बरं.
फर्स्ट वारी पायी पायी मी केली आता.
म्हणजे घरात कोणी इतिहासच नाही तसला काही?
नाही होते, आजोबा करायचे.
हां.
पण मग त्याच्या मागे कोणी केली नाही.
अच्छा अच्छा. आजोबा पायी करायचे का गाडीने जायचे असं?
पायी पायी करायचे नाही.
बरं. आणि
वडिलांनी करेले सायकलवरती वगैरे अशी, पण मग पायी पायी आता त्यांच्यानंतर मी केली पहिली असं.
बरं, आणि आता याच्यासोबत अजून कुठली वारी केली का मोठी?
नाही, मोठी वारी नाही केली.
बरं. आणि त्याचबरोबर आता त्र्यंबकेश्वर पासून सुरुवात केली का?
हो, त्र्यंबकेश्वर पासून.
जागेपासून म्हणजे म्हणजे हे जोडीदार आता ह्या वर्षी इथं आल्यावर भेटले का?
जागेपासून. हो, नाही नाही, जोडीदार आता सर्व इथं झाली.
आधी ओळख होती?
नाही, इथंच ओळख झाली सर्वांची.
बरोबर.
ओळख कोणासोबत नव्हती, फक्त आमच्या गावचं भजनी मंडळ आहे त्यांच्यासोबतच होती.
हा.
इकडं आल्यावरती सर्व मित्र परिवार वगैरे सर्व भेटले.
अच्छा अच्छा. आणि त्याचबरोबर आता कसा अनुभव इथला घेऊन जाणार आणि पुढच्या वर्षीच काय नियोजन आहे?
तर इथे म्हणजे अनुभव इतका सुंदर आहे, अप्रतिम आहे एकदम. म्हणजे ना भूतो ना भविष्य असा अनुभव इथं.
बरोबर.
म्हणजे तो डोळ्यांनी पाहून सुद्धा का आपल्या डोळ्याचे पारणं फेटू शकत नाही असं असा अनुभव आहे.
बरोबर बरोबर.
आणि पुढच्या वर्षी मी हमखास येणारच.
आणि लग्न झाले जोडीदारांचं? <laughs> दोन पोरं आहेत. बरं, मंडळीला आणणार का पुढच्या वर्षी?
नाही, मंडळीला तर नाही शक्य, कारण की मुलं बारीक आहे.
पोर पोर बारीक आहे म्हणून त्याच्यामुळं. बरं, आणि न भूतो न भविष्य ते मानण्याचं कारण काय आहे की हा ह्या वर्षीचा जो पालखी सोहळा का तो पुढच्या वर्षी बघायला नाही भेटत. म्हणजे काही ना काही त्याच्यात सुधारणा होत चालते, काही ना काही त्याच्यात. आता जे जुने वारकरी होते त्यांच्या काळातली वारी त्यांनी खडतर केलेली आहे. आपल्याला मस्त वाटतं त्या काळात आपले झाल्या पाहिजे होत्या, पण आपण होतो का तेव्हा? नाही. मग ह्या वर्षीचा अनुभव पुढच्या वर्षी भेटणार नाही. तसं त्याकरता दरवर्षी वारीला येणं गरजेचं असतं. आता त्याचबरोबर अजून कुठं आळंदीला वगैरे कुठं काय म्हणजे असं दर्शनाला?
हो, दर्शन वगैरे सर्व केलेले आहे मी.
देहू, आळंदी.
देव आळंदी सगळं सर्व, पैठण आपलं मग पूर्ण म्हणजे जे आहे ना आपले देवस्थान तीर्थक्षेत्र पूर्ण जाऊन येले मी.
हम्म. तीर्थक्षेत्र, हां. हं, हं, हं.
फक्त मग पायदिंडी केलेली नव्हती.
अच्छा अच्छा, बरं, धन्यवाद. हां, नाव सांगा.
दत्तात्रय मारुती शिरसाट, सरदवाडी.
बरं, आपण यांची मुलाखत नगरला सुद्धा घेतली होती, पण अजून एकदा घेतोय कारण की हे महत्त्वाची भूमिका पार पाडतात ह्या दिंडी सोहळ्यामध्ये. तर हे नियोजन पाहताना काही अडचणी येतात का?
अडचणी भरपूर असतात, पण ते आपण सोडवायचा प्रयत्न करायचा आणि पांडुरंग तो आपल्याला कुठं ना कुठं तो दाखवून देतो त्याचा मार्ग.
हं. अच्छा, हे करून देतो. बरोबर. आणि असा काही किस्सा की आता किती वर्षांपासून हे नियोजनाचं काम?
हे 6 वर्षापासून.
बरं, असा काय अविस्मरणीय अनुभव आहे का नक्की की अशी गोष्ट आता हे नियोजित आधीच ठरलेलं आहे आणि तसं घडलं नाही आणि अचानक घडून आलं?
आता आजच्याच मुक्कामाचा प्रसंग, आता करकममध्येच आपल्याला तो जो लॉन्च ठरलेला होता, हां, छापलेला आपल्या पत्रिकावरती हँडलवरती जो छापलेला होता तो आपला काल अचानक कॅन्सल झाला.
हां, जेव्हा छापित होता याच्यावरती. काल काल कॅन्सल झालाय.
काल कॅन्सल झाला आणि आपली दिंडी आज येणार.
बरं. हां,
तर मग तो फोन आल्यानंतर आम्ही लगेच मोटरसायकल घेऊन करकममध्ये आलो आणि जितके लॉन्स आहे तितके बघितले, पण सगळे आम्हाला बुक.
बरं. बुकच, कारण एवढा मोठा पालखी सोहळा गावात येतोय म्हणल्यावरती खाली नाही कुठला.
मग हां, तर मग आम्ही एक किराणा दुकानदाराकडे गेलो, त्याला विचारलं, त्यांनी आम्हाला सांगितलं का बाबा इथं या मार्गावरती सद्गुरू लॉन्स आहे, तुम्ही त्यांच्याकडे जा, ते बघा, त्यांच्याकडे दिंडी जर असली तर मग सांगता येणार नाही, पण एक चक्कर मारा म्हणे.
हां. हं. हं, हं. हं. अच्छा.
तर मग ते मोटरसायकल घेऊन मी इथं आलो, मग मालकांना भेटलो, तर त्यांनी कुठलंही काही एक रुपयाचं मागणी न करता आम्हाला हा भव्य लॉन्स उपलब्ध करून दिला.
हं. हं. मनात, हां, त्वरित त्वरित दिला. म्हणजे हं.
फक्त त्यांची अट एवढीच होती का हा लॉन्स तुम्हाला आम्ही 3 वाजेच्या नंतर देऊ, तोपर्यंत तुमचा एकही माणूस लॉन्समध्ये नाही आला.
हं, हं. याचा काम नाही, त्यांचा कार्यक्रम असेल थोडक्यात.
कार्यक्रम म्हणजे दुसरी दिंडी होती, हां, तर ती पण आपल्यासारखीच मोठी दिंडी होती आणि ती दिंडी गेल्यानंतर ते म्हणे तुम्हाला कार्यालय उपलब्ध करून देऊ.
अच्छा अच्छा. थोडक्यात कसं असतं, पांडुरंगाला सुद्धा काळजी असते, एवढ्या लोकांची सोय कुठं ना कुठं होणं गरजेचं होतं.
काळजी
आणि मस्त लॉन्स आता हे त्यांना मागणी आपण करणारच आहे की हे दरवर्षी इथं सोय राहिली तर चांगलंच आहे.
हो, चांगलं.
पण ते कार्यालय कॅन्सल होण्यामागचं काय कारण होतं?
त्याचं काही कारणच अजून आम्हाला समजलं नाही, अचानक सांगितलं.
अच्छा, त्यांनी अचानक सांगितलं.
तिथं आता आपल्याच पालखी सोहळ्यातली डांग शेवगा तिथली दिंडी तिथं उतरलेली, आपल्याच पालखीतली निवृत्तीनाथ महाराजांच्या सोहळ्यामधली.
हां, बरं.
तर म्हटलं कुणी का होईना तिथं राहिलंय, चला आता आपण दुसरीची व्यवस्था करू.
अच्छा, बरं. आणि त्याचबरोबर आता आता तुमची वैयक्तिक किती वारी?
माझी 6वी वारी आणि लॉकडाऊनची एक.
सहावी. हां हां, लॉकडाऊनमध्ये पण?
लॉकडाऊनमध्ये आम्ही 25 जण आलो होतो.
अच्छा, ते तर काय अविस्मरणीयच होती.
हां,
आणि त्याचबरोबर आता घरात कोणी वारी करत होता का पहिले?
घरात आमच्या आईने वारी करेली.
बरं, किती त्यांचे साधारण?
हां, त्यांच्या 2-3 वाऱ्या झाल्या त्यांच्या पायी.
बरं बरं
आणि माझ्यावाली नर्मदा परिक्रमा 2 झाल्या आणि आपलं त्र्यंबकचे पंचक्रोशी जे ज्ञानेश्वर माऊली कदम, छोटे माऊली यांच्याबरोबर मी 2-3 वाऱ्या पंचक्रोशीच्या केल्या.
बरं. ब्रह्मगिरी. हां, हां. छोटे माऊली आळंदीचे आहेत ते तर आमच्या तिथले.
आळंदीचे.
हां हां.
त्यांच्याबरोबर आपली पंचक्रोशी निवृत्तीनाथांची ती झाली. त्याच्यानंतर रेडा समाधी आपली आळीची, तिथं माझ्यावालं ज्ञानेश्वरी पारायण झालं.
हा, आळीची. हां. बर.
त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वरला तुकाराम महाराज आपलं हां तुकाराम महाराजांचं पारायण झालं, गाथा पारायण.
बर. बर.
त्याच्यानंतर अजून एक ठिकाणी ज्ञानदेव महाराजांचं, आपलं नामदेव महाराजांचं त्यांचं एक पारायण झालं.
ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज. बर. मग थोडक्यात आध्यात्मिक क्षेत्रात बरेच वर्ष आहे तुम्ही. वारी जरी सहावी जरी असली तरी बाकीचं भरपूर अनुभव आहे.
हां,
आणि आता इथून पुढचं कसं नियोजन, काय किती वर्ष ठरलंय काय असं काय तोपर्यंत करणार?
ठरलेलं म्हणजे जोपर्यंत आहे तोपर्यंत वारी पांडुरंग जोपर्यंत आपल्याकडून करून घेईल तोपर्यंत आपण करीतच राहणार.
बर बर बर. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.